चांगली झोप प्रत्येक व्यक्तीसाठी फार आवश्यक आहे. त्यामुळे तुमचा थकवा दूर होतो आणि शरीरात पुन्हा एकदा ऊर्जा येते. ताजे तवाने होऊन तुम्ही नव्या दिवसाची उत्साहात सुरुवात करतात. मित्रांनो, एका रिपोर्टनुसार जगातील 86% लोक अनिद्रेने त्रस्त आहेत. धावपळ आणि तणावामुळे चांगली झोप न येणे ही एक फार मोठी समस्या बनली आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये असे काही मंत्र सांगितले गेलेले आहेत ज्याचा जप केल्याने आपल्याला चांगली आणि सुखद झोप येऊ शकते. तसेच आपला ताण तणावसुद्धा कमी होऊ शकतो. शांत झोप लागली तर सकाळची सुरुवात प्रसन्न होते आणि दिवससुद्धा आपला चांगला जातो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असाच एक मंत्र सांगणार आहे, जो मंत्र तुम्ही जप केला तर तुम्हाला नक्की लाभ होईल, नक्की फायदा होईल. कारण या मंत्र जपाने आपला ताण आणि तणाव कमी होतो. कारण ज्या व्यक्तीला ताण असतो, तणाव असतो, त्यालाच झोपेसाठी समस्या येत असतात. आणि मित्रांनो, आपली रात्रीची झोप झाली नाही का आपला दिवस चांगला जात नाही. आणि मग असं एक दिवस दोन दिवस सुरू राहिलं तर मग आपल्याला अनेक आजाराचे त्राससुद्धा सहन करावे लागतात. म्हणून झोप ही किती महत्त्वाची आहे हे तुम्हालाही माहीत असेल. जर तुम्हालाही झोपेसंबंधी काही समस्या असतील तर तुम्ही शांत चित्तेने या मंत्राचा जप करावा. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार बऱ्याच वेळा धावपळ आणि तणावामुळे झोप येत नाही. तसेच आपण काही वेळा घराबाहेर असतो आणि नव्या जागी झोप येत नाही. चांगल्या आणि सुखद झोपेसाठी या मंत्राचा जप केला तर तुम्हाला चांगली झोप येईल. दुर्गा सप्तशतीचा हा मंत्र आहे. याचा जप 11 किंवा 21 वेळेस तुम्हाला करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला चांगली झोप येईल. अनिद्रा आणि मानसिक तणाव असताना चांगल्या झोपेसाठी या मंत्राचा जप करावा. आता हा मंत्र जप कुठे करावा? तर तुम्ही झोपलेले आहात आणि तुम्हाला झोप येत नाही तेव्हा फक्त डोळे बंद करून मनातल्या मनात किंवा हळू आवाजात तुम्ही ह्या मंत्राचा जप करत राहा. 11 21 वेळेस याचा जप करा. तुम्हाला केव्हा झोप लागली कळणार नाही. कारण भरपूर लोकांचे असे अनुभव आहेत की हा मंत्र बोलायला सुरुवात केली, 2-4 वेळेस बोललेत तर झोप येऊन जाते. म्हणजे 11 वेळेस सुद्धा हा मंत्र पूर्ण होत नाही. अशी ही चमत्कारी या मंत्राची शक्ती आहे. हा मंत्र काही असा आहे: या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. मित्रांनो, हा झोपेचा मंत्र आहे.
हा मंत्र गायत्री मंत्रासारखा शक्तिशाली मंत्र आहे. दुर्गा सप्तशतीचा हा मंत्र आहे. झोप येत नसेल तर रात्री झोपल्या झोपल्या फक्त हा मंत्र बोलत राहा. त्यासाठी हा मंत्र पाठ करावा लागेल. याचे पाठांतर करून घ्या, स्क्रीनशॉट मारा आणि पाठ करून घ्या आणि रात्री एकदा करून बघा, नक्की फायदा होईल. आणि ज्याला झोप येत नाही त्याला हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.